बघा भांडण घरात आहे. अगं बायो दार धरूनच बसली बघ.
I I I. दोन बायका म्हणलं देवट्याची बायको तर डोळच पाडायला लागली जा कुठं आणली वाघे म्हणते
काय नका टेन्शन घेऊ.
त्याला आनंद झाला ना
दिवट्या खुशच झालाय बघा चेहरा कसा झालाय दोन बायका म्हणलं चेहरा पाहिला का
अहो असं कुठं देवा का मागण्या करतात का?
गुलाबाच्या फळावर टवटवी झालाय मग काय माहिती
अहो असं नाही मागते. हे म्हणले देवादी देवा धन दे गणदी पाच पुत्र वाडा भरून गाया म्हशी दे.
हा
गोचकत मावल एवढा मोठा ढेंगळ्याचा कांदा दे. काय झालं रे?
एवढा मोठा कुठं कांदा असतो का काय झालं
बावळट येतो. आणि माणसं किती आहे जागरणाला?
इकडं माग माग
थोडी पब्लिक आहे का? हे बघ इकडे माणसं इकडे माणसं पुढं माणसं पाठीमागं माणसं. म्हणून दोन हातात दोन कांदा दाखवले. तुला काय वाटलं? एवढा मोठा कांदा?
एवढा कस का तुझ्या बापाच्या वावरात पिकला काय माहिती
माझ्या बापाने वावर करायचं बंद केलं आता.
हा.
तुला माहिती आहे का?
कांद्याचा का उपयोग आहे?
सांग रे.
अरे कांद्याचा लय मोठा उपयोग आहे
सांग सांग.
नाही मला नाही माहिती बघ कांदा
हॉटेलमध्ये जर गेलं तर मिसळमध्ये कांदा
काय मुद्द्याची बात आहे मुद्द्याची बात आहे कांद्याशिवाय मिसळ गोडच लागत नाही
खायचं मग खायचं.
लागतच नाही कारण यांचे दिवसच त्याच्यात गेलेले मिसळमध्ये कांदा भज्यात कांदा भेळीत कांदा वड्यात कांदा जिलेबीत कांदा लाडूत कांदा पेढ्यात कांदा म्हैसूरमध्ये कांदा बालुशाहीमध्ये कांदा
हा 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 भज्यात कांदा. बिळात
ए नालाय का?
काय झालं
तुझ्या म्हातारीचं काय हॉटेल होतं काय?
काय झालं
अरे
अरे लाडू जिलाबीत कुठं कांदा असतो का?
मग तो पाक कशाचा असतोय
सांगावं काय असतो?
अरे तो साखरेची पेस्ट असते साखर
ए यार कांद्याची पेस्ट असती ती
ए देवटे भाऊ कायची पेस्ट आहे रे
आ तू नको सांगू अरे त्या दिवशी तुझ्या घरी आलतो तर तुझ्या बायकोनी कांद्याची जिलेबी नव्हती बनवली का हा
माय बायकोनी कव कुठं आलता कवठ्याला
त्याची बायको सुकरण आहे. सुकरण आहे त्याची बायको.
आ तू काय सांगतो सुगरण तुझ्या बायकोनी काय केलं अरे कांद्याचे गुलाबजाम बनवले त्या दिवशी तुझ्या बायकोनं हो
काय केलं? काय बायको? मागच्याची
तू हा
त्याच्या बायकोनी म्हणले कांद्याचे लाडू बनवले हा
निलेश! तुझी बायको काहीतरी हुशार असेल ना?
ती फुकून चहा पिती ती येडी ती
आमच्या काय येडाला इथं
का नळायला येते का?
येडी आहे माझी बायको येड लागले तिला हो येड लागले आ तिनं तिला काय येते दावडो आमल्या तिने कांद्याची पोळी कांद्याची भजी बनवली
याड लागले. काहीतरी बनवलंच असेल ना? काय बनवलं? त्या बायकोला बालुशाही नाही भेटत का?
नाही नाही
येतच नाही करता म्हणावं काय करायचं?
येड्या. असला उपयोग नाही सांगितलं तुला.
मग
अरे कांद्याचा उपयोग कसा होतो?
कसा होतो
मार्ग शीर्ष चंपषष्टी मल्हारी अवतारे धरसी.
अवतार तू धरसी निपांत करसी
मणिमल्य दैत्याचा निपांत करशी. मार्ग शीर्ष चंपषष्टीला कांद्याची पात वांग्याचे भरीत बाजरीच्या भाकरीचा रोट देवाला नैवेद्य करावा लागतो.
हा
त्याला भरीत रोडग्यात नैवेद्य म्हटलं
त्या दिवशी मला त्या ठिकाणी कांद्याचा उपयोग होतो रा हा.
वागोबा पात गेली पात गेली. राहिला खाली कांदा.
कांदा
हा कांदा घ्यायचा पळत पळत देवटे जवळ जायचं.
ड्युटीची पप्पी घ्यायची
तुम्ही एकटेच घ्या. त्याची पप्पी घेतलं त्याची बायको काय म्हणून तिकडून?
अरे
अरे ते पप्पी घेण्यापेक्षा डेअरी बघ ना लय भारी आहे त्याची सारखी का बाय
सारखी सारखी. सारखी.
देवट्या वाघ्यासारखाच आहे ना
मग?
आईला काय कोण कोणाकडे
ए ब- ए ते बाईचं काय नाही म्हणत जा होय.
काय?
अबे तिची बायको कोणती पण नेमकी
ते बघ तिकडे दा- दरवाजात
दार धरून बसले तिथं.
ठीक आहे
हा
हा पोर मांडी खाली घेतले.
ए मांडीव घेतली
हा मांडीव घेतले.
ए नवरा बायको दोघं सारखीच आहेत.
हे सारखीच आहे. सारखा जोडा असावा भाऊ.
सारखा जोडा असावा
तवा शेवटाला जातो.
अरे कशाचा सारखा तू तू पाळला वाळला आणि तुझी बायको पडली जाड
याच तर कसं आहे?
आता काय काढायचं याच
हा
ऐकलं का मागो अहो पप्पी नाही घ्यायची देवट्याची.
डोक्यावरची टोपी घ्यायची हा
डोक्यातली टोपी घ्यायची. हा कांदा म्हणजे देवट्याच्या मस्तकावरती धरायचा.
एका राट्यात पिलू बाहेर पडायचं
आता ते पाडण्यासारखं आहे का?
बा तुम्ही जा, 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 तुम्ही जा.
आणि तुमच्या ताकद असली तर जाऊन बघा भाऊ एकदा.
तसं नाही ती कांद्यामध्ये जी चिंगळी असते का नाही ती एका राट्यात बाहेर पडायची हा.
हा. हा. मग कांद्याची चिंगडी म्हणा. मला वाटलं की त्याचं पिलू पडायचं.
नाही नाही कांद्यातली चिंगळी
त्याचा त्याचा रस म्हणले एका वाटीमध्ये घ्यायचा.
टिपाड भर रस काढायचा टिपाड भर.
त्या बापाने कांद्याचा रस टिपडभर काढला होता का?
एका कांद्यात टिपळ रस रस निघून
अरे दोन चमचे रस काढायचा.
दोन चमचे रस काढायचा दिवट्या उचलायचा पालथा घालायचा पुन्हा उतारा करायचा
पहिला चमचा भरून घ्यायचा. घाटापुढे घेऊन यायचा. उताना करायचा. हा पहिला चमचा भरून घेतला.
घेतला
दिवट्याच्या कानात नागा डोळ्यात तोंडात वाचायचा.
नाका तोंडात ओतायचा
दुसरा चमचा पुन्हा घ्यायचा.
हा हे हो दे त्याच्या डोंगाची आग दुसरा चमचा मागून वाचायचा मग?
मागून वाचायचा. काय झालं? अहो मागून म्हणजे तसं नाही. पहिला जिरल्याच्या नंतर नंतर वाचायचा मागून.
पहिला जिरलं दुसरा चमचा ओतायचा तो नाका तोंडात ओतायचा वाई झडती झोपुरती
हा. त्याने काय होत? देवटीला पळीला पळी तेल जळत.
जेवढं काय म्हणलं त्या जळत
तेवढं म्हणले भक्ताचं विघ्न टळ.
गाईन मल्हारीचे नाम नाम राया गाईन देवाजीचे नाम नाम राया मुखी म्हणा राम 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 राया श्रुते व्हावे जावे राम राम राया
अगे बोला राम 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 राया सुरते वावे सावधान रान राया.
अरे हा. गाईन मल्हारीचे राम गाईन देवाजीचे राम
मोकी म्हणा राम राम श्रोते भावे सावधान.
भगवा
तिथेच कुठे देव बोलवले चौरंग सोन्याच्या गादीला स्थापन केले.
स्थापन केले
राहत्यापैकी एक देव मात्र चुकला.
या ठिकाणी एक देव चुकला
चुकलेला देव आहे कोणता?
गजानन गणपती
शेती शिवारी गण पूजन.
हा
शेती शिवारी गण पूजन मग मिळा सर्वजण.
हा
घ्यावे म्हणले त्या गणाचे नमन.
गणाचे नमन
रिद्धीचं कार्य सिद्धीला नेणारा श्री गजानन गणपती.
गजानन गणपती
गजानन गणपती प्रथमतः या ठिकाणी बोलवायचे आणि त्यानंतर बाकीचा कार्यक्रम.
बोलवायचे.